हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावशाली उपाय शेअर करणार आहे. हा उपाय केल्यामुळे तुम्हाला 3 तासामध्ये याचा अनुभव येईल, तुमची कर्जातून मुक्तता होईल, घरामध्ये धनसंपत्ती, पैसा वाढ यामध्ये वाढ होईल, आर्थिक अडचणी या सुद्धा तुमच्या दूर होतील आणि घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल. तर असा हा एक उपाय तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळं व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला पण लगेचच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हाही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, हा जो उपाय आहे तर तो आपल्याला का करायचा आहे? हा उपाय तुमच्या आर्थिक अडचणी दूर करण्यासाठी करायचा आहे. जर कष्ट, मेहनत आणि प्रयत्न करून सुद्धा तुमच्या कष्टाला, मेहनतीला योग्य तो मोबदला मिळत नसेल, योग्य ते फळ हे तुम्हाला मिळत नसेल, तुमच्याकडे पैसे आले तर पैसा हा तुमच्या घरामध्ये टिकत नसेल, कोणत्या ना कोणत्या कारणाने तुमच्या घरातनं पैसा हा बाहेर पडत असेल आणि पैशाच्या अडचणीमुळे तुम्हाला एखादं कर्ज घ्यावं लागलं असेल, तर हा कर्जाचा डोंगर तुमच्या घरावरती झालेला असेल आणि हे कर्ज तुमचं जमिनीचं असू शकतं किंवा कोणत्याही कारणासाठी तुम्ही जर कर्ज घेतलेलं असेल तर तुमची या कर्जातनं मुक्तता व्हावी असं जर तुम्हाला वाटत असेल किंवा कर्जमुक्तीसाठी तुम्हाला लवकरात लवकर मार्ग मिळावा, कर्ज हे लवकरात लवकर आपलं फेडलं जावं, त्याचबरोबर आपल्या घरामध्ये लक्ष्मी टिकत नसेल, संपत्तीमध्ये वाढ होत नसेल तर हा उपाय केल्यामुळे आपल्या घरामध्ये संपत्ती वाढायला सुरुवात होईल आणि हळूहळू सर्व पैशांच्या अडचणी, आर्थिक अडचणी या तुमच्या दूर होतील. हा उपाय तुम्हाला मंगळवारच्या दिवशी करायचा आहे. उपाय कसा करायचा आहे ते आपण आता बघूयात. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मंगळवारच्या दिवशी आपल्याला तुमच्या देवघरामध्ये जो आपण दिवा लावत असतो त्या दिव्यामध्ये तुम्हाला हा उपाय करायचा आहे. वेगळा दिवा तुम्हाला लावण्याची गरज नाहीये. सकाळी तुम्ही देवपूजा केली की त्या दिव्यामध्ये आपण तूप घालतो किंवा तेल घालतो, तर त्या दिव्यामध्ये तुम्हाला चिमूटभर हळद ही टाकायची आहे. हळदीचा संबंध हा थेट गुरुग्रहाशी असतो आणि आपल्या कुंडलीमधला गुरुग्रह हा जर मजबूत असेल, स्ट्रॉंग असेल तर आपल्या सर्व पैशांच्या अडचणी या दूर होतात. हळद ही माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे आणि म्हणूनच माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी या उपायामध्ये आपल्याला हळद वापरायची आहे. त्यामुळे लक्ष्मी माता ही आपल्यावरती नक्कीच प्रसन्न होते आणि आपल्या देवघरामध्ये जो आपण सकाळी दिवा लावतो तर त्या दिव्यामध्ये तुम्हाला चिमूटभर हळद ही टाकायची आहे आणि हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. मग तो दिवा तुम्ही तेलाचा लावला तरीही चालेल किंवा तुपाचा लावला तरी सुद्धा चालेल. प्रत्येक मंगळवारी तुम्हाला हा उपाय करायचा आहे आणि त्यासोबतच संध्याकाळी आपण जेव्हा दिवे लागण्याची वेळ असते तेव्हा आपण पुन्हा आपल्या देवघरामध्ये दिवा लावत असतो, तर त्या दिव्यामध्ये तुम्हाला एक अखंड वेलची आणि एक अखंड लवंगा तुम्हाला टाकायची आहे. हा उपाय तुम्हाला मंगळवारच्या दिवशी करायचा आहे. त्यामुळे आपल्या घरामध्ये लक्ष्मी कायम टिकून राहते आणि घराकडे आपल्या लक्ष्मी सुद्धा आकर्षित होत असते. आलेली लक्ष्मी ही अखंड स्वरूपामध्ये आपल्या घरामध्ये वास करते. मंगळवारच्या दिवशी हा उपाय करण्याला अतिशय महत्त्व दिलं जातं. त्यासोबतच तुमच्या मागे जर वारंवार वाईट संकट लागलेली असतील, एक अडचण संपली की दुसरी अडचण तुमच्या भोवती येत असेल किंवा आयुष्यामध्ये तुमच्या कुठलंही काही चांगली गोष्ट घडत नसेल, तर मंगळवारच्या दिवशी तुम्हाला पिंपळाच्या झाडाखाली एक मोहरीचा तेलाचा दिवा लावायचा आहे आणि या दिव्यामध्ये तुम्हाला काळे उडीद घालायचे आहेत. आता उडदाच्या ज्या बिया असतात तर त्या तुम्हाला टाकायच्या आहेत. असं केल्यामुळे सर्व वाईट शक्ती ज्या आहेत तर त्या आपल्या आयुष्यातनं निघून जातात आणि साक्षात माता लक्ष्मी ही आपल्यावरती प्रसन्न होत असते. त्याचप्रमाणे तुमच्या मनामध्ये जर एखादी इच्छा खूप दिवसांपासून असेल आणि ती इच्छा तुम्हाला जर पूर्ण करायची असेल तर मंगळवारच्या दिवशी तुम्हाला पिंपळाचं पान घरी घेऊन यायचं आहे. त्याला तुम्हाला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि यानंतर तुम्हाला थोडंसं चंदन घ्यायचं आहे, त्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे किंवा तुम्ही चंदनाची डायरेक्ट जी तयार पेस्ट असते ओली ती घेतली तरीही चालेल. तर अशा पद्धतीने तुम्हाला या चंदनाची पेस्ट बनवायची आहे आणि यानंतर पिंपळाच्या झाडाचीच तुम्हाला काडी घ्यायची आहे. या पानावरती तुम्हाला 11 वेळेला श्रीराम असं लिहायचं आहे. त्यानंतर हे जे पान आहे तर ते तुम्हाला हनुमानांच्या चरणी जाऊन अर्पण करायचं आहे. हा उपाय केल्यामुळे व्यक्तीच्या सगळ्या इच्छा मनोकामना या पूर्ण होतात आणि त्या व्यक्तीला फक्त 3 तासामध्ये याचा अनुभव येतो. तर इच्छापूर्तीसाठी तुम्ही हा उपाय नक्की करा. तुमच्या मनामध्ये कोणतीही इच्छा असू शकते, मग ती धनप्राप्तीबद्दलची असेल, नोकरी प्राप्तीबद्दलची असेल, कर्जमुक्तीबद्दलची असेल, शारीरिक असेल, मानसिक असेल, कोणतीही इच्छा असेल तर त्या इच्छापूर्तीसाठी तुम्ही हा उपाय नक्कीच करू शकता. त्याचबरोबर मंगळवारच्या दिवशी एक नारळ तुम्हाला घेऊन यायचा आहे. स्वतःवरनं तुम्हाला तो फिरवून घ्यायचा आहे आणि मग तो हनुमानांच्या चरणी तुम्हाला अर्पण करायचा आहे. हा उपाय केल्यामुळे आपल्या घरामध्ये संपत्तीमध्ये वाढ होत असते आणि फक्त 3 तासामध्ये आपल्या घराकडे लक्ष्मी सुद्धा आकर्षित होत असते आणि त्यामुळे आपले श्रीमंतीचे योग सुद्धा हे सुरू होतात. तर असा हा एक उपाय सुद्धा तुम्ही मंगळवारच्या दिवशी नक्कीच करू शकता. कर्जमुक्तीसाठी तुम्हाला ओम हनुमते नमः या मंत्राचा 108 वेळेला जप करायचा आहे. जर तुम्ही ह्या मंत्राचा जप केला तर साक्षात भगवान हनुमानांची कृपा ही आपल्यावरती होत असते आणि सर्व प्रकारच्या कर्जातनं सुद्धा त्या व्यक्तीची मुक्तता होत असते. तुम्हाला सांगितलेले हे छोटे छोटे उपाय अतिशय प्रभावी असे उपाय आहेत. तुम्ही ते तुमच्या अडचणीनुसार नक्की करा. तर चला, झालेली सेवा ही मी स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.